भारतीय सैन्य दलात सिग्नल कोर या विभागात
धन्यवाद रमेशजी भाऊ. त्यानंतर मावशींना विनंती करेल की आपण
21 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल आज सागर राजेंद्र बडगुजर यांचा आज सन्मान होतोय.
आदरणीय निर्मलाताई राहुल
गेली 21 वर्ष त्यांनी सेवा दिली.
विमल त्यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करेल.
आपण पाहतोय.
आदरणीय मावशी विद्या मावशींना विनंती.
आपण पाहतोय निरोप समारंभाला उपस्थित सर्व कॉलनीवासीय.
धन्यवाद. यानंतर पुढील राजेंद्र पुंडलिक शेठ बडगुजर आणि तद्वतच त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या विमलताई या दोघांचा सपत्नीक सत्कार आदरणीय आबांनी आणि आमच्या मावशींनी करावा, स्वागत करावं अशी मी विनंती करेल.
कार्यक्रमाला उपस्थित सर्व माजी सैनिक. देश सेवेसाठी आपलं महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सागर बडगुजर यांच्या निरोप समारंभाप्रसंगी उपस्थित सर्व महिला आणि मान्यवर प्रचंड संख्येने उपस्थिती आहे. न्यू लक्ष्मीनगरच्या ओपन स्पेसवर आज एका
आदरणीय राजेंद्र शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहे. मी सरांना विनंती करेल की आपण सागर शेठ यांचा सत्कार करावा.
व्यक्तिमत्वाचा गौरव होतोय.
सरांना बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे आपण हा सत्कार या ठिकाणी घेतोय.